नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, खूप मोठ्या लाखोची इथे गर्दी जमलेली आहे. तर इथल्या काही भावी भक्तांच्या काय अनुभव आहेत आज त्यांना आपण विचारूया. चला तर.
मी पुण्यावरून आलेली आहे. पहिल्या दिवशीपासून मी कथा ऐकते. पुण्याची पण कथा मी ऐकलेली आहे. त्यापासून मला खूप लाभ मिळाला, खूप समाधान मिळालं आणि त्यामुळे मी नांदेडमध्ये पण परत कथा ऐकण्यासाठी आलेले आहे आणि मी पूर्ण कथा ऐकत आहे. खूप छान वाटते आणि आजूबाजूचे लोकांचा अनुभव पण खूप ऐकायला मिळतो. असं कुणीही नाही पंडालमध्ये की ज्याला काही अनुभव नाही आले. प्रत्येकाला शंभू बाबांनी काहीतरी दिलेलं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी सुमित्रा दमकोंडवार, मी नांदेडचीच राहणारी आहे. मी पहिल्या दिवसापासून कथा ऐकत आहे. 2 दिवसमध्ये बंद होते तर मी घरी बसून ऐकलेली आहे. आणि मी माझ्या नंदेच्या मुलासाठी बोलले होते की मी 7 दिवस कथा ऐकेल आणि माझ्या नंदेचा मुलगा पण ऐकेल. आणि त्याला त्याच्या जॉबसाठी बोलले होते मी की जॉब लगेच जर जॉब लागला तर मी 7 दिवस त्यांना पण कथा ऐकेन आणि मी पण कथा ऐकेल म्हणून. आणि तो लातूरचा राहणारा आहे पण मुंबईमध्ये जॉब करत आहे. तो इथं 7 दिवसाची कथा ऐकण्यासाठी आलेला आहे. आज गर्दी असल्यामुळं तो बाहेर पंडालच्या बाहेर आहे आणि मी मध्ये बसलेली आहे. आणि खूप खूप या श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ह्याचा जप केल्यामुळेच खूप समाधान वाटत असते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात.
शिवपुराण कथा ऐकल्यामुळं आम्हाला लय बरं, खूप छान वाटतंय. कथेमुळे कथेचे आम्हाला भरपूर अनुभव आहेत. महाराज आल्यावर तर आम्हाला असं वाटतंय की आमच्या महादेवच आलेत आमच्या परिसरात.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा नांदेडला कथा आली, एवढा आनंद झाला की खूपच आपल्या घरी आपल्या दारात महादेव आले घरात असं वाटत आहे.
व्यासपीठावर आल्यानंतर आम्हाला खूप आनंद होतो आणि श्री शिव महापुराण कथेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे आणि आम्ही जी श्रद्धा ठेवून करतो ते आम्हाला पूर्णपणे विश्वासपणे करतो आम्ही.
चांगलं वाटते.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्हाला असं वाटतंय की महाराजांनी येऊन साक्षात महादेव असं आम्हाला कथा सांगत आहे आणि त्यांच्यामुळं सगळ्यांचं कल्याण होत आहे, असं आम्हाला खूप खूप आनंद होत आहे.
श्री शिवाय नमः शिवाय, श्री शिवाय नमः शिवाय, श्री शिवाय नमः. बहुत आनंद है, बहुत सुखी है, जीवन का पार तो हो गया हमारे.
हम यहाँ पर अंबाजोगाई से आए कथा सुनने के लिए. बहुत बहुत दिन से इच्छा थी मेरी आने की, पर बीच में ही कथा ऑनलाइन थी तो आ नहीं सके हम. बहुत खुशी हो रही है मुझे.
हमारी इच्छा थी, कलंबर से आए हम आने की.
माझं नाव शमिका किरण ढोके. मी इथलीच आहे, नांदेडमधली. मी विष्णुनगरवरून आलेली आहे. मी याआधी औरंगाबादची सुद्धा कथा ऐकलेली आहे. मी स्कॉलरशिपमध्ये पास होण्यासाठी मी स्कॉलरशिपमध्ये पास होण्यासाठी महादेवाला दररोज जात होते, त्यामुळे मला स्कॉलरशिपमध्ये चांगले मार्क पडलेले आहेत आणि मी ह्यापुढेही कुठं कथा असली तर मी तिथं ऐकायला जाईल.
मी गंगाधर राऊतवार आहे. इथले नाईकनगर नांदेडचे रहिवासी आहे. मी इथं 6 दिवसापासून सेवा करतो. इथं महादेवावर आमची भक्ती आहे. महादेवाचं मंदिराला आम्ही रोज जातो तिथं. ते इथं सेवेसाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत आणि पब्लिक भरपूर आलेलं आहे तिथं आणि सेवा करून आम्हाला तृप्त म्हणजे आमची मनशांती होतं इथं ते हे करून. पब्लिकला सुद्धा देवाने त्यांना कृपा करावी. भक्तिभावनेने लोक आलेले आहेत तिथं, खेडेपाड्यानं तिथं लोक सगळे त्यांनी.
मी सुरेश गोविंदराव थोंबाळे पाटील राजवाडीहून आलेलो आहे. शिवपुराण महाकथा ही Nanded येथे आयोजित करण्याचा नांदेडवासी यांना मोठा अनुभव आला आणि माझा श्री शंकरावर भगवानवर अतिशय दृढ विश्वास आहे. मी नित्यनियमाने श्री शंकराची पूजा करतो.
तर तुम्ही पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. लाखोच्या संख्येत म्हणलं तरी चालते. लोकांची भावना भक्ती आपल्याला इथे दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.